रस्ता एकदम कसा आहे बघा, स्लिपरी गाडी ब्रेक नाही लागते त्याच्या. भंगार झाले पूर्ण. बघा कोणाची याची बघा कसा आहे खतरी रासिक चन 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 क क क क ना. खतरी गाव आहे रस्त्याला. व्ह्यू बघा कसा आहे एकदम. फक्त हवा तुम्ही इग्नोर करा, बाकी व्ह्यू बघा एकदम क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर. मित्रांनो 500चा वतलाय हे गाडी आणलं, 500चा हप्ता झाला, 500चा लई झाला. व्ह्यू बघा एकदम नारळी नारळी नुसते. अरे बघ कसं तळ साचला. ही गाडी आम्ही काय घेतली का माहित गाडी ऑफ रोडिंग ऑफ रोडिंग खतरी आहे, नाद आहे गाडीला. बघ ड्रायव्हर बिलगला बघा, बेकार बिलगला.
तू झाला का नाव?
बघ बायका जाणार रे, लाजला बाई लाजतो. गुरे ढोरे जनावरे कच्चा. या बघा क्वालिटी क्वालिटी मध्ये गुरात खतरनाक. रस्ता रस्ता होले होले गाडी चालली धीरे धीरे. बघ रस्ता बघा कसा मित्र आहे, क्वालिटी एकदम खतरनाक. बाबा तुम्हाला वाटत फोन आलो तो फोन नाही, आम्ही चालतो डायरेक्ट डोंगराची बुडाची जाऊन राहिले, नुसता पाणी पाणी. पळतो बाळा पळतो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आज आम्ही Panvel ला चाललोय. तर आता या टनलमधून आम्ही आलो बाहेर. हे बघा अंबरनाथवरून आम्ही या टनलमध्ये घुसलो आणि तिकडून आलो.
निको हे इथे निघाली.
आता Panvel ला जायचं आहे आम्हाला. सतीची वाडी गाव आहे, तिकडे जायचं आहे. तर आपला लॉग असाच कंटिन्यू बघत राहा.
बाबा.
राव बघा गाडी कंची आली बिना नंबर प्लेटची.
बिना लाईटीची.
पोलीस आले दपत दपत आणि लाईट गाडीला तकडं नाही तर तरी टनलमधून आलो. बेकार बेकार तरी किती जाम मोठा आहे टनल ना,
हा, 5-6 किलोमीटर आहे.
5-6 किलोमीटरचा आहे टनल तो. जाम भीती वाटत आहे आणि तरी आलो आम्ही.
जास्त आहे.
तर आपला लॉग असाच कंटिन्यू बघत राहता. आता आपण जाऊ सत्याच्या वाडीला, तर व्हिडिओ असेच कंटिन्यू बघत राहा.
मित्रांनो, व्ह्यू बघा कसा आहे, एकदम खतरी खतरनाक व्ह्यू आहे. आणि आमची बाईक बघा एकदम बेकार. आणि आमची पुढं KTM. आणि इकडचा व्ह्यू बघा कसा खतरी आहे, एकदम भारी. रस्ता एकदम खराब आहे. आता बघू, आता मोरबे या गावावरून आम्हाला जायचं आता. आणि रस्ता एकदम कसा आहे बघा, स्लिपरी, एकदम चिकट लांब चिकट झालाय रस्ता. बेकार. डायरेक्ट ड्रायव्हर आहे आमचा इथे, ड्रायव्हर आहे. रस्त्याचं काम चालू आहे. बेकार. आणि होतो बाबा आपला आडू जाऊ दे. बेकार. आणि आमची मगची गाडी ब्रेक नाही लागते त्याच्या, भंगार झाले पूर्ण. बघा कोणाची याची हे बघा. तर चला मित्र, आता ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. रस्ता मी लाजव बाई. या, बघा कसा आहे खतरी रासिक चन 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 क क क क ना. बेकार व्ह्यू आहे बेकार. दाखवू हा मागचा चंचूर चंचूर बघ व्ह्यू बघ. ओजी बोलते ओजी. बेकार. अजून बनवते रस्ता मध्ये एक नंबर गाडी पडत. आता आमची गाडी पळत बघा. क्वालिटी म्हणजे एकदम मध्ये बेकार आहे बघ. हवा हवा भंगार साऊंड येतोय, त्याला इग्नोर करा, कारण की हवा आहे त्याच्यामुळं काय कॅप्चर होत ना, आवाज कसा कॅप्चर होत, त्याला इग्नोर करा. आणि फक्त तुम्ही व्ह्यू एन्जॉय करा, देखते रहो. बेकार रस्ता आहे एकदम. डायरेक्ट गाव आहे रस्त्याचा एकदम बेकार मध्ये. आणि आत्ताचा व्ह्यू बघा कसा आहे एकदम. फक्त हवा तुम्ही इग्नोर करा, बाकी व्ह्यू बघा एकदम क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर. ही गाडी आणि झेंडा बांधला मला नाही माहित काय झेंड्याचा पत्ता नाही. हा, खतरी गाव आहे मित्रांनो. 500चा वतलाय हे गाडी आणलं, 500चा बस झाला, 500चा लई झाला. बेकार पडते या गाड्या अशा ज्या त्या गाड्या नाही त्या.
यांच्याकडे काय या रोप मध्ये पडते. आणि व्ह्यू बघा कसा वातावरण एकदम कचकी झालाय ना. आमची एक गडी मग आहे. व्ह्यू बघा कसा खतरे आहे बघा. रस्ता खराब आहे त्याच्यामुळं बघा, रस्ता खराब आहे त्याच्यामुळं आला तर, नाहीतर व्ह्यू बघा एकदम नारळी नारळी नुसते बेकार. बघ ना कसा खतरी आहे व्ह्यू. गाडीचा येतो हा का. वा खतरनाक खतरनाक व्ह्यू. इसको बोलते हैं क्वालिटी अँड क्वांटिटी. बेकार आमच्या गाडीचा येत ना. बेकार. Traffic traffic. Konkan, this is Konkan. बेकार बघा नारळी बघ ना, भारी दिसते एकदम तरी. वा बेकार व्ह्यू आहे ना खत्री. आपण खत्री काय तू तर पडलो ना येडून गाडीवरून चांबडे निघते. बेकार आहे बघ कसं तळ साचला. खतरनाक. ही गाडी आम्ही काय घेतली का माहित ही गाडी ऑफ रोडिंग, ऑफ रोडिंग खतरी आहे नाद आहे गाडीचा. थांबा का आता जरा मी पोहेरू ते मार रस्ता कंचे बाजूला वळवतो तर ही अशी का कंटिन्यू करीत राहा. आणि मी पोहेरू दे मित्रा हो. मॅप मध्ये गवती गवती कोणते गावातून आता कडलाय डायरेक्ट आता नेऱ्याचा रस्ता आहे, ते रस्त्यावर जाऊन आता बघू आता कोण निघतो कोण नाही. मॅपचा रस्ता तुम्हाला माहित आहे, मॅपचा तरी काम आहे. निघला तर चांगल्याच रस्त्यावर निघत नाही तर मग कुठे निघत. इकडे कसा हिरवागार आहे बेकार. आम्ही एकदम खतरनाक आहे का. वातावरण पण एकदम मित्रा, वातावरण पण एकदम खतरी झालेलं आहे. इकडचं वातावरणच एकदम डॅशिंग आलंय बघा. वा ढग बघा कसा ढग बघा, क्वालिटी आहे इकडं. आणि आपल्याला जायचं आहे गोदानी, गोदानी गाव आहे, त्याचे पुढं सतीची वाडी मालडुंगा, त्याचे पुढे तिकडे सतीची वाडी गाव आहे, ते गावात जायचं आहे. तर बघू आता कोण निघतो कोण नाही, नवीन पाहुणा होत ना. तर चला व्हिडिओ असेच कंटिन्यू करीत राहा. तर फायनल मित्र आम्ही आमचे मेन रस्त्याला येऊन पोचलो. आता आम्ही डायरेक्ट जाऊन धोदानी टू सतीची वाडी. तर व्लॉग कंटिन्यू बघत राहा. तिकडे खतरनाक व्ह्यू आहे. गाडी हवा येते त्याच्यामुळे मोबाईल नाहीतर इकडचा व्ह्यू बघा एकदम खतरे आहे. बेकार. बघ गाडी बघ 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 ड्रायव्हर बघ, पडला का मग सांगू नका तुम्ही. चांगलं निघते.
पुरा जाऊ का तुम्हाला? पुरा पुरा देख बघ बघ. आणि झाडा खतरनाक, बेकार, लय बेकार. बघ बघ ड्रायव्हर बघ, खतरनाक. यावा बेकार. ओ वा वा बेकार वाकार. डॉगीज बाय आला, डॉगीज बाय. ही आहे दोधानी खतरनाक. डायरेक्ट सीधा सीधा बेकार है. आला डॅम बोलते, डॅम डॅम बोलते. कसा डॅम आणि रस्ता एकदम हिरो. इकडचा रस्ता जाम खराब, जागे वाकणार. आमची गाडी लय पळत आहे लय.
आपला ड्रायव्हर मागचा मागे राहिला.
ए थांबवी का मला शॉर्टकटचे नाव काही खायलाच येत नाही. मित्रांनो, आम्ही मालडुंग्याला पोचलो रोखमध्ये. आणि बघा आमची बाईक, डायरेक्ट बाईक घेऊन आलो आज. आणि आता सतीची वाडी थोडी जवळ आहे. आणि बघा इकडचा व्ह्यू खतरे आहे. तर चला मित्रा, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. मंचुरियन खायला लागलो. कोणाच्या आलं तिकडं बिलगला बघा, बेकार बिलगला.
तू झाला का नाव?
आणि हे बघा पाणी पडायला लागलाय. आणि हे बघ सप्पुड ऑन एकदम. आता लवकरच घरी जाऊ, आता मस्त फ्रेश व्हाव. आता पोचून आता आम्ही. तर बघ बायका जाणार रे, लाजला बाई लाजतो. तर चला आता भेटू मित्रांनो. खाऊ पिऊ घेतला आता पोर आता बाळा आहे त्याला. आणि हे बघ वातावरण कसं आहे, एकदम कडक, एकदम खतरी वातावरण आहे बेकार. आणि बघ हे फार्मा चांगल्या बरोबर फार्मा.
भोलेनाथ हे बघ, बॉडी पीठ बनवले रिसॉर्ट आहे. आता दोन रस्ते वळतात, आपल्याला डायरेक्ट सरळ रस्त्यात जात आहे. इकडे इकडे डायरेक्ट सतीची वाडी, वेट सतीची वाडी. आता जाऊ आपण, गाव कसं आहे म्हणजे गावाच्या बाहेर घरात तरी पण दाखवील तुम्हाला कसं आहे. आता आपण फायनल लोकेशनला पोहोचू. आणि डायरेक्ट डोंगराचे खालचा राहता बेकार माणसात खतरे आहेत बघ. आणि तो वर तर दिसत ना तो किल्ला आहे, पेप किल्ला आहे. माथेरानवरून ते किल्ल्यावर जाता आणि गावातून जाता किल्ल्यावर. हे बघा इकडे नुसतं रिसॉर्ट रिसॉर्ट आहेत आणि आपली एक गाडी पुढं आहे. तर चला मित्र, व्लॉग कंटिन्यू बघत राहा. आता आपण पोहोचू घरी, गेलो मस्त फ्रेश व्हावं, मग नंतर उद्याला यायचं आहे व्लॉग बनवून. तर व्लॉग कंटिन्यू आणि चॅनलवर नवीन असले सबस्क्राईब करून ठेवा. आपलं व्लॉग असंच अधूनमधून येते, टाइम नाही भेटत रे कामालाच आता. तर चला मित्र, व्लॉग कंटिन्यू बघत राहा. गुरे ढोरे जनावरे कच्चा या बघा, क्वालिटी क्वालिटी मध्ये गुरात खतरनाक. गाडीला आता नट बोलट आलता. थांबा, रस्ता रस्ता होले होले गाडी चालली धीरे धीरे. बघ रस्ता बघा कसा मित्र आहे, क्वालिटी एकदम खतरनाक. गाडी नुसती उतरते. हा बेकार बाबा, तुम्हाला वाटत फोन आलो तो फोन नाही, आम्ही चालतो हे कर मग बाग डायरेक्ट डोंगराची बुडाची जाऊन राहिले. आपण राहू डोंगरा बुडाची. रस्ता बघ ना कसा आहे. अजून इकडे कोण आहे नंतर आहे. आणि फारम बघा कसा डायरेक्ट टेकडे टेकडे लाग गावी ना, डायरेक्ट टेकडे लागूनच आहे. बेकार नुसता पाणी पाणी बघ, खतरनाक. अरे मोबाईल लागला. हा गाडी नुसती होत रे ते. आलो आता पोहोचून, काही सेकंद बाकी आहेत आता आम्ही पोहोचून. गुरांची मीटिंग भरली इथं. कोणाचा शेत खालचा आता काय माहिती. चला मित्र, आता हे दुकान तुम्हाला असतील ना, असतील ना ते म्हणजे आता पाहून आपल्या काय बरं आता चल. घरात पोचल्यावर काय अरे होतो बाळा, तो पळतो बाळा. बाळा का दपलाय
खाल्ला का पासा?
बेकार. बाळाची पिल्ला मोकाला ना, खतरनाक ना येता. बाळूबाई वेदांत, वेदांत नाही, वेदांत घरी राहिला बाळा.
त्या लोकांना आणला.
त्याला आणू नंतर. माऊ मांजर रावण बनायला आता जाळीन. खतरनाक काम आहे. तर चला आता भेटू नवीन ब्लॉगमध्ये.